नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज माझा ब्लॉग यायला जरासा वेळ लागणार, कारण माझ्यासाठी दोन स्पेशल माणसं असं म्हणजे मावशी आणि मम्मी ह्या दोघी. त्यामुळं आजचा दिवस ह्या दोन आयांसोबत, मावशी पण आपल्या आईच असते ना, तर यांना म्हटलं बहिणी बहिणी गाठ पडल्या की यांच्या गप्पा सुरू. आता तुमची शेवटची पिढी आहे हो, आम्हाला जरा तुमचं शूटिंग बिटिंग जरा सेव काय तर करून ठेवू दे की. मावशी, आई, ती मम्मी आमची, इकडं हात कर हात कर. हां, ही मावशी विद्यापीठात सर्व्हिस करून रिटायर झालेली आणि ही आमची मम्मी, हे घरातलं पण काम करून करून कधी रिटायर होत नाही बाई कुठली. या दोन व्यक्ती त्यांच्यासोबत मी आहे म्हणून म्हटलं आज त्याचं बहिणी बहिणीचं शूटिंग घ्यायचं यांचं. आणि हे दोन व्यक्ती अशा आहेत माझ्या आयुष्यात फार प्रेमळ. ही मावशी आमची म्हणजे जर काय आम्हाला भरपूर चांगल्या गोष्टी मावशीने शिकवल्या आणि कष्टाळू आणि प्रामाणिक आणि आध्यात्मिक आहे. तशीच आमची मम्मी पण. पण आता कसं झालं आहे, ती आता थकल्यात, मग त्यांचं आता प्रेम मिळतंय तर घ्यायचं. मग आता आमचं गेट टुगेदर, मग त्यांच्यासोबत मी निघाले अशीच फिरायला. तर म्हटलं अगोदर स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊया, तिथं जरा बसू, गप्पा मारू. तर हा इतका साधा आज माझा ब्लॉग. चला, काल ते कुत्रं इथं आलेलं, काल चपाती आणलेली, आम्ही आज आणली नाही चपाती. ही धर, ही धर फुलं धर.
नाही, भरपूर आहेत कुत्री इथं.
नोकरीमुळं ना दरवेळी आपल्याला आपल्या आईवडिलांकडं तेवढ्या गरजेनुरूप जाणं होत नाही. तर आता आमची आई कशी, तिचं वय झाले आणि वरचेवर आजारी असते, मग तिला असं वाटतं की कधी आपल्याला म्हणजे बोलावणं येऊ शकते, तर आपल्या पोरीनं आपल्यासोबत असावं, तिने यावं, तिची आणि माझी निदान भेट व्हावी. कारण वस्तुस्थिती अशी होती की वडील जायच्या अगोदर ते दोन दिवस मला सारखे ये ये म्हणत होते, मग काय तर कारणानं जरा लेट झालं. पण जेव्हा मी तिथं गेले तेव्हा ते नुकतेच गेले होते. तेव्हा मग तिला अशी भीती वाटते की आपल्या पोरीनं आपल्याजवळ असावं आणि मी म्हणजे असं होऊ नये की तिची आणि माझी भेट होणार नाही. तर हा थोडा भावूक करणारा क्षण आहे. पण मी आले, ती आजारी होती म्हणून आले, पण जेव्हा तिची माझी भेट होते तेव्हा ती परत फ्रेश होते, म्हणजे तिला चांगलं वाटतं. आता घरचे आमच्या वहिनी वगैरे सगळे बघतात तिला चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे, नाही असं नाही, तरी देखील कसं तिला असं वाटतं की मी यावं, मग मी आले की तिला बरं वाटतं. मग मी पण आता ठरवले काढायची रजा आणि यायचं. आपल्या व्यापात आपण बऱ्याच गोष्टी मिस केलेल्या असतात. म्हणजे कर्तृत्वाचं जेव्हा वय असतं तेव्हा तर गेले वडील, भेट झाली नाही. मी गेले आणि त्यांना जाऊन वीस मिनटं झाली होती. माझी चूक अशी झाली की मी दोन दिवस अगोदर जायला पाहिजे होतं, तर तसं नाही झालं. आणि मग सारखी मम्मीला असं वाटतं की कोणी असं म्हणू नये पोरगी नाही आली, म्हणजे कोणी माणसाने नाही असं, पण तिला असं मनाला वाटतं की समाजात कोणी परत म्हणू नये पोरीने यायला पाहिजे, आईला बघायला पाहिजे, भेटायला पाहिजे. तर होते मी फ्री काही दिवसानं आणि मग मला तिच्याकडे येणं जाणं होईल. तर कसं आहे, आपण काय करतो, आपल्याला एक यूट्यूब हे असं माध्यम आहे, कधी आपण आपल्या आईला <laughs> बघू शकतो. पण शेवटी बघा नशिबाच्या गोष्टी असतात, कुणाचं जाणं कधी आणि कसं हे प्रत्येकाच्या कर्माचा नशिबाचा जे काय असेल ते भाग्याचा योग असेल. पण मी आले तिला भेटायला आणि एकाच वेळी दोघीजणी आल्या, वहिनी आणि हे सॉरी मावशी आणि मम्मी. तर तिला म्हटलं चला आपण तिथं देवळात जाऊ जरा बस. आता बघा मला काम नाही सांगणार ती, स्वतः तिथं कुलूप घालायचं चाललंय देवळात. घालते की मी कुलूप, तुझ्या हाताला येत नाही चावी, घातलंस? बरं, आपल्या मुलांना त्रास होऊ नये, घातलंस का? असू दे, ठेवते मी, ठेवू का किल्ली? थांब. म्हणजे मला त्रास होऊ नये म्हणून खटपट. तर तसं तिला आता बसायला येत नाही उभा राहून, पण ती चालते. तिचं एक ध्येय आहे की शेवटपर्यंत कुणाच्या अंगाला हात नाही लावून द्यायचा, स्वतःच्या पायावर शेवटपर्यंत चालायचं. तर कसं असते, अशी माणसं फार कमी असतात इतरांकडून सेवा न करून घेता. आता दवाखान्यात वगैरे नेणं, हॉस्पिटलला, त्या गोष्टी होतात, ती जाते, पण चालणं शेवटपर्यंत स्वतःचं स्वतः डिपेंडन्सी यावर तिचा जास्त भर असतो. तर मी मुद्दाम म्हणून त्या दोघींवरती आज योग असा आला की मावशी आणि मम्मी आणि दोघी एकाच वेळी मला भेटणं, कारण मी नोकरीला असल्यामुळं हे असं. तर आपण काही गोष्टी पैशात कमवतो आणि काही गोष्टी भावनिकदृष्ट्या मिस पण करून टाकलेल्या असतात. जे काय असेल ते आता त्यांच्या गप्पा चालल्या, त्यांना खूप आनंद वाटतो एकमेकीला भेटलं की, कारण त्यांची काही भावंडं पण आता काळाच्या पडद्याआड गडप झालीत. मग ह्या दोघी राहिलेत, ह्यांना वाटतं की आपण एकमेकींना भेटावं, एकमेकींशी बोलावं.